नमस्कार मित्रांनो, हिंदू कुटुंबामधील मुलींचा वडिलोपार्जित property मध्ये असणारा हक्क आणि नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी झालेली जी अमेंडमेंट आहे, या अमेंडमेंटमुळे हिंदू कुटुंबातील मुलींचं त्यांच्या वडिलोपार्जित property मध्ये असणारं जे स्थान आहे, हे स्थान कोपार्शनरी म्हणून निश्चित करण्यात आलेलं आहे. कोपार्शनरी म्हणजे काय, तर यापूर्वी हिंदू कुटुंबामध्ये फक्त जी property आहे ती property बाय सर्वायवरशिपने एका पुरुषाकडून दुसऱ्या पुरुषाकडे ट्रान्सफर होत असे आणि मुली यामध्ये क्लास वन लीगल हेअर जरी कन्सिडर करण्यात येत असल्या तरी पार्टिशन कॉलअप करण्याचे जे हक्क आहेत ते मुलींना देण्यात आलेले नव्हते. त्यामुळे अडचण ही होत होती की जर एखाद्या पित्याचा मृत्यू जर झाला तर त्या पित्याच्या मृत्यूच्या नंतरच त्याच्या नावे जो असणारा शेअर आहे त्या शेअरमध्ये त्याची मुलगी क्लास वन लीगल हेअर म्हणून येत असे. परंतु पिता जिवंत असताना जर वडिलोपार्जित property असेल तर त्या मुलीला ॲज अन बाय बर्थ त्या property मध्ये असणारा कोपार्शनरी राईट जो आहे तो राईट कॉलअप करण्यासाठी डिक्लेरेशन आणि पार्टिशन डिमांड करता येत नव्हतं. नऊ सप्टेंबर दोन हजार पाचच्या अमेंडमेंटमुळे इतर मुलांप्रमाणेच मुलींना देखील समान पातळीवरती कोपार्शनरी म्हणून आता मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे कोपार्शनरी या नात्याने पिता जरी जिवंत असेल परंतु त्या पित्याकडे जर अँसेस्ट्रल property असेल तर त्या अँसेस्ट्रल property चा जो नोशनल शेअर आहे त्या मुलीच्या वाट्याला असणारा त्या नोशनल शेअरचं पार्टिशन ती मुलगी पित्याच्या हयातीमध्ये देखील मागू शकते. उदाहरणार्थ, जर एखाद्या हिंदू कुटुंबाकडे शंभर एकर शेती आहे आणि त्या शंभर एकर शेतीपैकी जर असणारे जे वारस आहेत म्हणजे पिता, पुत्र आणि मुलगी असे जर तीन लोक इथे अस्तित्वात आहेत तर नऊ सप्टेंबर दोन हजार पाचच्या आधीची पोझिशन अशी होती की त्या अँसेस्ट्रल property ला बाय सर्वायवरशिपने ट्रान्सफर केलं जात असे किंवा त्याचे जे शेअर पडत असत ते बाय सर्वायवरशिपनं पडत असत. म्हणजे मुलाच्या नावे पन्नास एकर आणि वडिलांच्या नावे पन्नास एकर असे दोन शेअर त्यामध्ये कॉलअप होत असत. आणि मग जेव्हा वडिलांचा मृत्यू होत असे तेव्हा मुलगी वडिलांच्या पाठीमागे असणारा जो पन्नास एकरचा शेअर आहे त्या पन्नास एकरच्या शेअरमध्ये त्यांचा मुलगा आणि मुलगी असे पंचवीस पंचवीस एकरने येत असत.
परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर हा विचार जर आपण केला तर यामध्ये जे पार्टिशन आहे ते मुलगी कोपार्शनरी म्हणून कन्सिडर करण्यात आलेली आहे. त्यामुळे पडताच जर शंभर एकरची जर अँसेस्ट्रल property असेल आणि वडील, मुलगा, मुलगी असं जर याचं विभाजन असेल तर प्रत्येकी तेहतीस टक्के or thirty three point thirty three percent जो काही शेअर आहे तो नोशनल शेअर म्हणून मानण्यात येईल. म्हणजेच मुलगी पित्याच्या हयातीमध्ये देखील स्वतःचा जो शेअर आहे त्या शेअरबद्दल पार्टिशन कॉलअप करू शकते. मित्रांनो, सक्सेशन ॲक्टमध्ये जेव्हा आपण दोन हजार पाचच्या अगोदर विचार करायचो त्यावेळी मुलींना यामध्ये कोपार्शनरी राईट्स नसल्यामुळे वडिलांच्या हयातीमध्ये अँसेस्ट्रल property चा पार्टिशनचा हक्क मागता येत नव्हता किंवा त्या property चं पार्टिशन करून मागता येत नव्हतं. परंतु सप्टेंबर दोन हजार पाच म्हणजेच नऊ सप्टेंबर दोन हजार पाच नंतर मुलींना कोपार्शनरी म्हणजेच मुलांच्या पातळीवरतीच बाय बर्थ कोपार्शनरी राईट्स देण्यात आलेले आहेत. आणि विनीता शर्मा वर्सेस राकेश शर्मा दोन हजार वीसच्या जजमेंटमध्ये नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी पिता जिवंत असणं गरजेचं आहे की नाही यामुळे जे कन्फ्युजन होत होतं आणि त्यानंतर बऱ्याचशा हायकोर्टने जे कॉन्ट्राडिक्टरी जजमेंट्स दिलेले होते तो देखील मुद्दा आता खोडून काढलेला आहे. त्यामुळे irrespective of whether father was alive or not by the date of nine September two thousand five, that doesn't matter right now. पिता नऊ सप्टेंबर दोन हजार पाचला जिवंत होते की नाही या कंडिशनमुळे आता काहीही फरक पडत नाही आहे. मुलींना कोपार्शनरी म्हणून बाय बर्थ राईट देण्यात आलेला आहे. मुली त्यांच्या पैतृक म्हणजेच वडिलोपार्जित property मध्ये कोपार्शनरी म्हणून पार्टिशन डिमांड करू शकतात आणि नऊ सप्टेंबर दोन हजार पाचला त्यांचे वडील हयातीत होते किंवा नव्हते या कंडिशनने देखील आता काही फरक पडत नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हिंदू सक्सेशन ॲक्ट दोन हजार पाचमध्ये जो काय अमेंडमेंट करण्यात आली आणि दोन हजार वीसच्या विनीता शर्मा वर्सेस राकेश शर्मा या जजमेंटमुळे त्याला जे ॲसर्टन करण्यात आलेलं आहे, या दोन्ही गोष्टींमुळे जी क्लॅरिटी आलेली आहे मुलींच्या हक्कांच्या संदर्भात, या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ती मला नक्की कळवा. जर या संदर्भात आणखीन व्हिडिओज पाहिजे असतील तर ते कमेंट करून मला नक्की सांगा. मी आणखीन व्हिडिओ यावरती घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.